मित्रांनो नमस्कार, जय महाराष्ट्र. बातमी येते शिवसेनेच्या गोटातून. उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेच्या संदर्भातील या घडीची सर्वात मोठी बातमी. मित्रांनो, महाराष्ट्राचं राजकारण आता पूर्णपणे बदललं असून उद्धव ठाकरेंच्या पाठीशी सर्वच राजकीय पक्ष उभं राहिल्याचं चित्र निर्माण झालं असतानाच आता देवेंद्र फडणवीस यांनी केली सर्वात मोठी घोषणा. अजित पवारांसह एकनाथ शिंदेंना देवेंद्र फडणवीस यांचा सर्वात मोठा धक्का. राज्याच्या राजकारणात पहिली मोठी उलटफेर. उद्धव ठाकरे शरद पवारच अगदी जवळचे, इतर कोणी नाही. बघूया नेमकं काय घडलंय पडद्याच्या पाठीमागे. आता खूप मोठ्या हालचाली सुरू झाल्या आहेत. केंद्राच्या दृष्टीने महाराष्ट्रात राजकारण अतिशय वेगाने घडू लागले. मित्रांनो, लोकसभेत उद्धव ठाकरे तसेच शरद पवारांचे एकूण पंधरा ते वीस खासदार आहेत आणि हीच आता बाजू खूप मोठ्या प्रमाणामध्ये उद्धव ठाकरे आणि शरद पवारांसाठी खूप महत्त्वाची आश्वासक चेहरा बनू शकते. मित्रांनो, नेमकं काय घडले? अजित पवारांसह एकनाथ शिंदेच्या शिवसेनेला पहिला मोठा धक्का मिळतोय महाराष्ट्रातून. सविस्तर बातमी जाणून घेऊया. मित्रांनो, सध्या देशाच्या राजकारणात कोणता पक्ष कुणाबरोबर युती करेल हे आता कुणीही सांगू शकत नाही. कोणता आमदार कोणता खासदार कुणासोबत कायमस्वरूपी राहील हे देखील आता कुणीही सांगायला तयार नाही. नवनवे तर अशा प्रकारचं राजकारण महाराष्ट्रात खूप गलिच्छ स्वरूपात झाल्याचं आपणा सर्वांना माहीत आहे. गलिच्छ राजकारण म्हणता येणार नाही, परंतु काही आमदार, काही मंत्री, काही नेते आपल्या पक्षप्रमुखाला, आपल्या अध्यक्षांना सोडून दुसऱ्या पक्षात जात असताना आता तशा प्रकारचं राजकारण महाराष्ट्रामध्ये पुन्हा देखील घडायला सुरुवात झाली आहे. आणि ज्या पक्षांची निर्मिती झाली तेच पक्ष आता पुन्हा एकदा फुटतात आणि नवीन निर्मिती होते अशी चर्चा सुरू असताना सर्वात मोठी बातमी मुंबईच्या नव्हे तर देशाच्या दि राजकारणातून दिल्लीतून समोर येते. मित्रांनो, गेल्या तीन महिन्यापासून महाराष्ट्राचं राजकारण ढवळतंय, बदलतंय आणि याला कारणीभूत आहेत महाराष्ट्रातील सर्वच राजकीय पक्ष. उद्धव ठाकरे कुणाला घाबरत नाहीत, लढायला तयार आहेत. देवेंद्र फडणवीस यांच्यासह केंद्रातील अमित शहा असतील, नरेंद्र मोदी असतील, यांना शिंगावर घेण्याचं काम देशातील सर्वच राजकीय पक्षांपैकी आता फक्त आणि फक्त उद्धव ठाकरे करत आहेत. शरद पवार गप्प आहे, महाराष्ट्रातील काँग्रेस नेते गप्प आहेत, मात्र उद्धव ठाकरे गप्प बसायला तयार नाहीत. ठाकरेंचा ठाकरे बाणा आजही तशाच स्वरूपामध्ये अतिशय मोठ्या हिमतीने लढतोय आणि ते नडतायत केंद्राला. मित्रांनो, महाराष्ट्रात सध्या उद्धव ठाकरेंची राजकीय नीती सर्वांना चकित करणारी पाहायला मिळते. सगळे नेते, सगळे राजकारणी, सगळे आमदार, मंत्री गेले असताना आता उद्धव ठाकरेंना पक्ष फोडण्याची भीती असताना सगळे आमदार अजून जाऊ शकतात ही भीती असताना देखील उद्धव ठाकरे आजही न डगमगता अतिशय तीव्रतेने येणाऱ्या संकटांचा सामना खंबीरपणे करू लागले आहेत आणि भाजपच्या शीर्ष नेत्यांना शिंगावरती घेण्याचं काम उद्धव ठाकरे करत आहेत. त्यांना माहीत आहे की शिंगावर घेतल्यानंतर काय होतं, परंतु ठाकरे शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरेंचे सुपुत्र असल्याकारणाने कुणालाही घाबरायचं नाही हे रक्तातच असल्याकारणाने उद्धव ठाकरे आता कुणालाही न घाबरता महाराष्ट्राचं राजकारण, मराठी माणसांची अस्मिता, मराठी माणसाची स्वाभिमानी पाठ, मराठी माणसा माणसाचा चेहरा पुढे दिल्लीच्या तख्तासमोर तशाच प्रकारे घेऊन जात आहेत आणि मराठी माणसांसाठी स्वाभिमानाची ऊर ताट अभिमानाने मिरवण्याची गोष्ट आहे. मित्रांनो, शिवसेना प्रमुख श्रीमान बाळासाहेब ठाकरेंनी म्हटलं होतं की महाराष्ट्रात दिल्लीसमोर कधीही झुकणार नाही आणि तशाच प्रकारची सध्या उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेची वाटचाल सुरू असल्याचं आपणाला जाणवू लागले आणि उद्धव ठाकरे त्या प्रकारे पुढे झालेत आणि हाच बाणा सध्या भाजपला आवडू लागला आहे. आजच मिळालेल्या माहितीनुसार देवेंद्र फडणवीस यांनी अजित पवारांसह एकनाथ शिंदे यांना घरचा रस्ता दाखवला आहे. त्यांनी म्हटलंय की अजित पवार आणि एकनाथ शिंदे मला संवादामध्ये दोघेही चांगले वाटत नाहीत, दोघांचाही मला संवाद चांगला नाही. या वक्तव्याने राज्याच्या राजकारणात खळबळ उडाली असून त्यांनी मात्र शरद पवारांचा संवाद अतिशय चांगला असल्याचं मोठं वक्तव्य केलं आहे. या वक्तव्याची चर्चा सध्या राजकीय जाणकार पत्रकार याविषयी आपली मतं व्यक्त करू लागले आहेत. त्यामुळे आता अजित पवार आणि एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेचं मत त्यांचे त्यांची बाजू कोण मानतंय हे पाहावं लागेल. मात्र देवेंद्र फडणवीस यांनी मानलेली ही बाजू सध्या महायुतीमध्ये सर्वात मोठा वादंग निर्माण करू शकते अशी शक्यता सध्या निर्माण झाली आहे. परंतु उद्धव ठाकरे आणि शरद पवार दोघेही संवादामध्ये अतिशय उत्तम असल्याचं त्यांनी नमूद देखील केलं आहे. त्यामुळे महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये पुढील काही दिवसामध्ये काय नेमकं लिहून ठेवलं आहे हे आता जरी समजत नसलं तरी त्याची आपल्याला आता ट्रेलर दिसू लागला आहे. महाराष्ट्राचं राजकारण बदलतं आहे. पुन्हा एकदा भाजपा आणि उद्धव ठाकरे जवळ येण्याच्या स्थितीमध्ये आहेत का असा प्रश्न सर्वसामान्यांना पडू लागला आहे. त्यावेळेस एकनाथ शिंदेंची शिवसेना, अजित पवारांची राष्ट्रवादी बाजूला सारून पुन्हा एकदा ठाकरे भाजपा जवळ येण्याच्या हालचाली महाराष्ट्राच्या राजकारणात बघायला मिळतील का, हा मोठा कयास या ठिकाणी लावला जातोय, अंदाज लावला जातोय. यामागचं राजकारण काय हे जरी माहीत असलं नसलं तरी देखील केंद्रात भाजपला खासदारांची गरज निकड भासत असल्या कारणाने हा मोठा निर्णय आगामी काळामध्ये कधी देखील होऊ शकतो अशी मोठी बातमी सध्या केंद्रातून येते. मित्रांनो, याबद्दल आपल्या काय आहेत प्रतिक्रिया? देशाच्या राजकारणाबद्दल का उद्धव ठाकरेंची पॉवर आता वाढत चालली आहे का, याबद्दल आपल्या प्रतिक्रिया आमच्यापर्यंत पोहोचवा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. महाराष्ट्राचं राजकारण बदलते, प्रतिक्रिया द्या.